अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे उमेदवार निलेश लंके यांच्या प्रचारार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उद्योग सेलचे प्रदेशाध्यक्ष नागेश फाटे यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उद्योजक सेलचे शहर जिल्हाध्यक्ष अनंत गारदे यांच्या निवासस्थानी उद्योजकांची बैठक पार पडली आहे. यामध्ये उद्योग, व्यवसाय, विविध प्रश्नांसाठी लोकसभेमध्ये आवाज उठवण्यासाठी, उद्योजकांच्या अडीअडचणी मांडण्यासाठी उद्योजकांना आश्वासित करण्यात आलं आहे. त्यांचे विविध प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध झाले. तर यावेळी उद्योजकांनी आपले प्रश्न मांडले आहेत. यावेळी उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष प्रदेश अध्यक्ष नागेश फाटे, अहमदनगर जिल्हा शहराध्यक्ष अनंत गारदे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष उद्योग आणि व्यापार विभाग किसनरावजी लोटकेसर, माजी चेअरमन हाऊसिंग फायनान्स महाराष्ट्र राज्य रंगनाथ खेंडके, सदस्य मार्केटयार्ड व्यापारी असोसिएशन मोहसिन शेख, अहमदनगर शहर युवक काँग्रेस अध्यक्ष नंदकुमार परदेशी, सार्वजनिक बांधकाम विभाग प्रकाश कर्डिले, उद्योजक एस क होजियरीचे प्रोप्रायटर संजय घोरपडे, भगवान साखरे, अधिक संख्येने उद्योजक आणि व्यवसाय करणारे उपस्थित होते.
37 आता 13 मे रोजी मतदान आहे. आमचे राष्ट्रवादी प्रदेश अध्यक्ष, राष्ट्रवादी उद्योग व व्यापार सेलचे नागेशजी फाटेसाहेब हे मुद्दामहून नगरला एक बैठक म्हणून आयोजित केलेली होती. त्या बैठकीस ते हजर झाले आणि त्या यायला चांगला प्रतिसाद मिळाला आणि नगरचे खासदार जे निलेशजी लंके हे चांगल्या मताधिक्याने निवडून येतील आणि व्यापारी याच्यातूनही त्यांना चांगला प्रतिसाद मिळू राहील.
ओके. चे माझे राष्ट्रवादी उद्योग आणि व्यापार विभागाचे शहराचे अध्यक्ष आदरणीय आनंदजी गांधी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली असलेल्या ह्या व्यापाऱ्याची बैठक एक लावली होती आणि व्यापाऱ्याला मी आश्वस्त करतो, येणाऱ्या काळात सत्ता आपली येणार आहे, त्यामुळे व्यापाऱ्यांनी घाबरून जाऊ नये. की व्यापाऱ्याचा GSTचा प्रश्न असेल किंवा त्यांच्या प्लॉटचा प्रश्न असेल, MIDCचा प्रश्न असेल, येणाऱ्या काळात राष्ट्रवादी पक्ष आदरणीय लंके साहेबाच्या मार्गदर्शनाखाली इथं नक्कीच चांगल्या प्रकारे राबवलं जाईल. त्यामुळे व्यापाऱ्याला मी आश्वस्त करतो की व्यापाऱ्यांनी घाबरून न जाता आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आदरणीय प्रदेशाध्यक्ष साहेब आदरणीय जयंतराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली असलेल्या पक्षाला चांगल्या प्रकारे मतदान करावं असं मी सगळ्यांच्या वतीनं आवाहन करतो.
प्रदेशाध्यक्ष फाटेसाहेब हे इथे आले आणि व्यापाऱ्यांना अनेक चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन केलं. आमचे उमेदवार माजी आमदार निलेश लंके साहेब हे निश्चितपणे विजयी होतील आणि व्यापारी, या जिल्ह्याचा व्यापारी लंके साहेबांच्या मागे उभा राहील हे मी त्यांना खात्री देतो. आणि अतिशय आपण इथं आलात, आम्हाला प्रोत्साहित केलं, त्याबद्दल मी फाटेसाहेबांचे आभार मानतो. जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या, शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो आणि थांबतो.